नमस्कार सर्वांना. तर आज आहे रविवार, म्हणजे व्हिडिओ कालचा आहे. रविवारी भाजी मी शक्यतो रविवारी आणत असते, कारण खूप छान शेतकरी लोक भाज्या विकत असतात आणि इथली भाजी मंडई मलाही खूप जास्त आवडली आहे, कारण काही मिळत नाही आहे असं नाही आहे. अगदी भाज्यासुद्धा आणि डेअरी प्रोडक्ट काही जे काही हवं, फळं सगळं एकाच ठिकाणी मिळते. घरी आले, थोडंसं किचन आवरून घेऊ म्हटलं आणि त्यानंतर मग पुढच्या म्हणजे दुसऱ्या दिवशीच मी डायरेक्ट व्हिडिओ केला, कारण भाजी खरं सगळी आणलेली दाखवायची होती, पण ते काही झालं नाही. या ठिकाणी मी जवस आणले आहेत, त्याची चटणी तरी करणार आहे किंवा भाजून खाण्यासाठी, कारण आपल्या हाडांसाठी जवस हे खूप जास्त महत्त्वाचे आहेत. म्हणून जवस आणि सगळ्या प्रकारच्या बिया मी इथं आणलेल्या आहेत आणि त्या आता सगळ्या भाजून एका डबीमध्ये भरून ठेवायच्या. नंतर मग साबुदाणा भिजवून ठेवला रात्री, सगळं किचन आवरलं, साबुदाणा भिजवला आणि बटाटे म्हटलं सकाळी शिजवू, कारण मी कधीच आधीपासून शिजवत नाही.
बघा आता ही बेलाची झोपायची पद्धत फक्त बघा. मी झोपले की दोन्ही पाय वर आहे बघा, हा एक पाय आहे, हा एक पाय आहे आणि इकडे हात असतात. आणि अशी मला मी जरा हे केलं की रेटा मारते, बघायचंय का बेला? बेला बघ उठती का बघितलं? बेला, अ बेला, काय हे, काय आहे हे, काय आहे, काय आहे? ए बेला, अजिबात उठणार नाहीत.
त्यानंतर आज सकाळी म्हणजे सोमवारी सकाळी मी तुम्हाला भेटते. ओवीची रिक्षा शाळेची साडेसहा वाजता येणार होती, त्यामुळे आम्ही साडेपाचलाच उठलो. तिचं सगळं आवरून झाल्यानंतर तिच्यासाठी थोडासा फोडणीचा भात बनवला. भात रात्रीचाच होता, त्याला छान अशी फोडणी दिली, पोह्यांसारखा खूप छान लागतो, हिरवी मिरची घालून केला. आणि त्यानंतर मग तिला ड्रॅगन फ्रूट खूप आवडतं, काल तिनं मला घ्यायलाच लावलं. आणि मुलांना मागं लागावं लागतं फळं खा, पण हिचं काही नाही, हिला स्वतःहून ही खायला मागते, त्यामुळे ड्रॅगन फ्रूट दिलं, एक गुलाबजाम दिला आणि थोडं अर्धं ड्रॅगन फ्रूट इथं घरात खायला दिलं, कारण शाळेत जाताना म्हटलं उपाशी नको. तर हा ओवीचा नवीन डबा आहे, खूप छान आहे, आतून स्टील आहे, फक्त बाहेरून ती बॉडी जरा प्लॅस्टिक आहे, पण आतून मेन म्हणजे स्टील आहे. आणि एका वेळेस आपल्याला दोन तीन पदार्थ आपण देऊ शकतो आणि ते एकत्र पण होत नाहीत, म्हणजे छान राहत आहेत. त्यामुळं डबा मला आवडला. नंतर मग मी सकाळी आवरायला घेतलं, बरंच सारं काम होतं. सगळ्यात पहिल्यांदा विरजण लावलं, कारण काल ताक केलं होतं. एकदा का जर मध्ये गॅप पडला तर पुन्हा मग ताक लावणे, परत तूप साठत नाही, मग ते सगळं रुटीन मोडतं. तूप कायम घरातलं डबा भरून असावं, कारण तूप, साखर, मीठ या गोष्टी लक्ष्मी मानलेल्या आहेत, त्यामुळे असाव्यातच. आणि आपल्याला हे आईनंच अर्थात सवयी लावलेल्या असतात की तूप घरात असावं, दही असावं, हे सगळं जुन्या लोकांनीच आपल्याला शिकवलेलं आहे आणि त्याच सवयी आपल्याला पण आहेत. मग सगळ्यात आधी मी इथं दही लावून घेतलं आणि मग आवरायला सुरुवात केली. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मला एक सांगावंसं वाटतं की चिमणी कसं काडी काडी करून घर गोळा करते आणि तिचं घरटं झटक्यात कोणीतरी आपल्या घरात घाण नको म्हणून पटकन मोडून टाकतं. तसं काहीसं मला कधी कधी फील होतं की सगळं बांधलेलं घरटं म्हणतो ना आपण, ते विस्कटलं आणि पुन्हा नव्या उमेदीनं की चला आपलं घरटं कोणीतरी मोडलं, पुन्हा आपण नवीन घर उभारूया, असं करून मी मलाच माझ्या या सगळ्या गोष्टी बघून आणि थोडंसं मागं जाऊन जर मी बघते तर मलाच आश्चर्य वाटतं की अरे आपल्याला एवढं बळ आलं तरी कुठून आणि आपण हे एवढ्या केलं तरी कसं. म्हणजे थोडासा विचार करा की एकट्या स्त्रीनं किती गोष्टी केल्यात आणि खूप गोष्टींना तोंड दिलं. या एक वर्षात प्रचंड उलथापालथ म्हणतो ना आपण, ती माझ्या आयुष्यात आली. पण कसं आहे, एक आपला संयम आणि संघर्ष करण्याची ताकद ही माणसाला काहीही करायला लावते आणि ही गोष्ट मला करायचीच आहे हे जर आपण ठरवलं तर आपल्याला कोणीच त्या ताकदीपासून अडवू शकत नाही. आणि प्रत्येकामध्ये ती ताकद आहे, प्रत्येक स्त्रीमध्ये ताकद आहे, फक्त ओळखायला शिका, बाकी काही नाही. आणि एवढंच सांगावंसं वाटतं की वर्तमानात जगा, कालचा जो काल होऊन गेलाय तो आपण बदलू शकणार नाहीये, उद्या काय असणार आहे ते आपल्या हातात नाहीये, ते आपल्याला माहीत नाहीये. मग दोन्ही गोष्टींचा विचार करून आपली ताकद वाया घालवू नका, तर फक्त आणि फक्त आज काय आहे एवढंच बघा, म्हणजे तुमचंही आयुष्य सोपं होईल की काल असं झालं होतं. मी पण खूप विचार केला या गोष्टीचा की असं झालं, तसं झालं, मीच का, माझ्याच बाबतीत का, पण आता दिलं सोडून, जे आहे ते आहे, स्वीकारायचं, चांगल्या मार्गाने पुढं जायचं, जितकं चांगलं वागता येईल तितकं वागायचं आणि जेवढं देवधर्मात आपल्याला जाता येईल तेवढा प्रयत्न करायचा. आपली मुलं, आपण असं एक वेगळी दुनिया मी आता स्वतःच्याच मनाशी कायम केली आहे आणि त्यामुळे आता मला काही वाटत नाही. म्हणजे आनंदानं जगायचं जे म्हणतो ना आपण की जगलं तर आनंदाने जगूया, तसं मला वाटतं. आणि खूप पॉझिटिव्ह विचार करते मी आणि जेवढे पॉझिटिव्ह विचार करते तेवढ्या पॉझिटिव्ह गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडत पण आहेत की ज्या गोष्टींचा काल मी होईल का असा विचार करत होते त्या गोष्टी आता सत्यात उतरत आहेत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत लहान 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 असू दे, मोठ्या असू दे, पण त्या होत आहेत. म्हणजे पॉझिटिव्हिटी वर्क करते. हे मी तुम्हाला आपल्या त्या इंडियन मॉम सुनेत्रा या चॅनेलला नेहमी सांगत असते, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडीमध्ये. आणि मी ते स्वतःच्या आयुष्यात सध्या दररोज वापरते की जे बोलू किंवा जे करू ते फक्त आणि फक्त पॉझिटिव्हच करायचं, उगाच कुठला वेडावाकडा विचारच करायचा नाही. कारण काय आहे की खरं सांगा की आपल्याला माहिती आहे का की उद्या काय असणार आहे किंवा काल जे होऊन गेले त्याच्यात तुम्ही आत्ता काही बदल करू शकताय का? नाही. म्हणून फक्त आजचा आणि आत्ताचा विचार करा, थोडाफार मुलांचा फ्युचरचा विचार करा, बाकी सगळं वेळेवर सोडा. वेळ हे सगळ्या गोष्टींवरचं एक खूप रामबाण औषध आहे. आपल्याकडं नसते पण वेळेकडं सगळ्या गोष्टींचं उत्तर असते. आणि आपल्या जे काही आयुष्यामध्ये काम येईल किंवा कर्तव्य येईल त्याला कधी चुकू नका, त्याच्याकडे कधी पाठ फिरवू नका. आणि बघा की तुमचे रस्ते किती छान मोकळे होतात ते. आता या घरात ना अजून ट्रॉली नाही आहेत, म्हणजे मी सांगितलंय ज्या ओनर आहेत त्यांना, पण अजून बनवलेल्या नाहीत. त्यामुळे मला भांडी कुठं लावावीत हा फार मोठा प्रश्न पडतो. आणि एवढ्याशा रॅकमध्ये माझी एवढी भांडी, म्हणजे आत्ता थोडीच आहेत तरी एवढी मावत नाहीत आणि स्टोरेज काहीच नाही आहे, त्यामुळं जरा प्रश्न पडतो. तरी मी तिथल्या तिथं ॲडजस्ट करून करून एकात एक घालून बरीचशी मांडणी करण्याचा प्रयत्न करते. पण ओपन किचनचे फायदे पण असतात आणि तोटे पण, की खूप धूळ पण येते घरामध्ये, त्यामुळं भांडी सारखी ती घासावी लागतात, स्वच्छता भरपूर ठेवावी लागते आणि प्रसन्न पण वाटतं ओपन किचनमध्ये, कारण काहीतरी वाटतं, फील येतो किचनचा. नाहीतर पूर्ण मॉड्युलर किचनमध्ये जिकडं बघावं तिकडं फर्निचर, भांडी कुठं दिसतच नाहीत. पण ठीक आहे, दोन्ही दोन्ही आवडतात मला, असं काही नाही की मॉड्युलर आवडत नाही, दोन्हीही किचन छान असतात. आणि आत्ताच्या धावपळीच्या जीवनात तर मॉड्युलर किचनच बरं, कारण पहिले कसे चमच्यापासून सगळी भांडी बायका घासत असत, पालथी घालत असत, पुसत असत. पण आता तेवढा वेळ नाही आहे. आपण काय करतो, ठीक आहे बाबा चार डबे मोकळे झालेत घासूया, पण सगळंच काढून बसायला आता सध्या आपल्याला, म्हणजे मला तरी सध्या नाही वेळ मिळत. जसं होईल आता पिठाचा डबा मोकळा झाला, पिठाचा घासला, असं माझं चालू असतं. एकदम सगळं काढून जमत नाही. इथं मी तुमच्याशी बोलता बोलता विरजण पण लावलेलं आहे आणि छानपैकी कालचं तूप क कढत ठेवलेलं आहे. नाही म्हटलं तरी पावशेर तूप निघतं आपलं पंधरा दिवसाला, आठ दिवसाला. हे बघा, एवढं लोणी काल जे आपण काढलं होतं त्याचा गोळा तयार झाला आहे. ते धुवून आता छानपैकी आपण त्याचं तूप करूया. आणि असाच रोजचा दिवस जात असतो, पुढचा दिवस येत असतो, रोज काहीतरी नवीन असतं, हेच असतं आयुष्य, होय ना. तर चला आता व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
I don't wanna slow down. I just wanna speed, speed it up. Speed it up. I don't wanna stop now.
चहा ताजा घेतलाय, अडुळसा घालायचा आहे त्यामध्ये.
I just wanna keep moving forward.
फार पण सर्दी वगैरे झाली की आलं घातलेलं बरं वाटतं.
Forward.
खूप दिवस झाले आलं घातले चहामध्ये. आलं लवंग आज सकाळी घालायचं. थंडी चहा घेतली मस्त प्यायला बरं वाटतं. काल दाखवलं होतं तुम्हाला दोन्ही बाजूचे दोन्ही काढते घेतले.
I don't wanna go out. I just wanna stay in with you.
काल फ्रीजमध्ये ठेवलं आणि आता आज म्हणजे हे करायला वापरणार आहे, करण्यासाठी ठेवलं.
In with you. 'Cause everyone is so
अजून एक गोष्ट दाखवायची आहे तुम्हाला. खूप दिवस घ्यायची इच्छा होती चॉपर, आणि ते पण स्टीलचं, कारण प्लॅ आत्ता जे लाकडी होतं ते खूपच जास्त खराब झालं माझं. वापरत होते मी पण म्हणजे फंगस येणार होता त्याच्यात, थोड्या दिवसांनी चीर पडलेली त्याला, आणि तसं वापरू नये, त्यामुळं मी छान असं स्टीलचं, प्लॅस्टिकचं तर अजिबात वापरू नये. आणि लाकडी काय होते काही कालावधीनंतर खराब होते, कारण पोलपाट आपण दिवसातून एकदाच वापरतो, पण चॉपर खूप वेळा वापरतो आणि डायरेक्ट पाण्याशी संबंध असतो. तर ह्याला बघा मागून प्लॅस्टिक आहे, पण आपल्याला मेन भाग जिथं चिरायचा आहे तो स्टील आहे. म्हणजे प्लॅस्टिक किंवा लाकूड असं हे होतं, क्रॅश होतं, पण स्टीलला काही होणार नाही. आणि हे फ्लिपकार्टवरून घेतले मी, फार महाग नाही, तीनशे काहीतरी रुपयाला घेतलेला आहे फ्लिपकार्टवरून हा चॉपर. तर खूप सुंदर आहे, हेवी आहे, दणकट आहे एकदम, अडकवून पण ठेवता येतोय असा. तर हा घेतला, खूप दिवस घ्यायचा होता बरं का मला, म्हणजे जसा स्टीलचा आलाय, मी जेव्हा वापरत होते तेव्हा प्लॅस्टिक आणि लाकडी दोनच होते. स्टीलचा तेव्हा जर असता तर मी तेव्हाच घेतला असता. आता ह्याच्यामध्ये राऊंड शेप, ह्याच्यापेक्षा खूप मोठे मोठे, दोन्ही बाजूनं स्टील, मग ते खूप महाग जातात. आपल्या बजेट फ्रेंडली पण बघायचं आहे आणि स्टीलचा पण हवा होता, त्या उद्देशानं हा घेतला. तर चला आता मी चहा पिते मस्तपैकी, आणि थोड्याफार गप्पा मारण्यासाठीच ब्लॉग केला होता. आज स्वयंपाकामध्ये आहे खिचडी, त्यामुळे म्हटलं खिचडी काही दाखवत बसायला नको. सकाळी तुम्ही ओवीचा डबा भरताना बघितलं, तिला हा भात परतून दिला होता. आमच्याकडे असा भात खूप आवडतो, म्हणजे अगदी पोहेच वाटतात हे बघा, असा भात परतून तिला दिला होता.
ड्रॅगन फ्रूट तिला खूप आवडतं, ते काल तिनं मला आणायला लावलं. ड्रॅगन फ्रूट दिलं एक, थोडंसं खाऊन गेली आणि एक गुलाबजाम दिला, काल आणले होते. तर अशा पद्धतीनं तिची आज सकाळची शाळा आहे, आता येईल बारा वाजता. त्यानंतर तिची मदत असते मला खूप पार्सल करायला, मग आम्ही आता पार्सल करणार. आपले व्हिडिओ वगैरे सगळं झालं, देवपूजा झाली की आत्ता माझं बाकी सगळं आवरलं आहे. आता फक्त खिचडी करायची, पूजा करायची आणि मग व्हिडिओ करायचे, असंच काम आहे. तर चला तुम्हाला भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन एखाद्या व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. काही तुमच्याबरोबर थोडाफार व्हिडिओ शेअर केला, म्हणजे व्लॉग शेअर केला. आता बघा सुंदर अशी पूजा झाली आहे. इथं खाली स्वामींचं छान रांगोळीचा साचा आहे, हा खूप आवडतो मला, तो त्याची रांगोळी काढली आहे. आणि ही आपली पूजा, हे बघा इथं आहे कुलदेवी. कुलदेवीच्या कडेला माझे रोज दोन तुपाचे दिवे असतात आणि वरती आपले महाराज आहेत. बरेच दिवस वस्त्र वस्त्र म्हटलं, आज जरा तसंच ठेवावं. कलश छान चकचकीत घासला आहे, सगळे देव आज छान उजळून घेतले आणि अशी पूजा झाली. तर चला पुन्हा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.